नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती पोलीस पाटील भरती दोन हजार चोवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बऱ्याचशा गावामध्ये पोलीस पाटील पदासाठी आरक्षण सोडत झालेली आहे, कारण ही भरती जी आहे हे कॅटेगरीनुसार निघते. प्रत्येक गावामध्ये आरक्षणाची सोडत होत असते. तर आरक्षण सोडत झाल्यानंतर ही भरती यायला पाहिजे होती आणि ही भरती केव्हा यायला पाहिजे होती याचं वेळापत्रक आपल्यापर्यंत आलेलं आहे. तर बघा, हे वेळापत्रक कशा प्रकारचं आहे. तर तर बघा, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कार्यालय अमरावती मार्फत हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं होतं. पोलीस पाटील पदभरती कार्यक्रम दोन हजार तेवीस चोवीस. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, आरक्षण सोडत झालेली होती पाच सप्टेंबरला आणि जाहीरनामा प्रसिद्ध करणे नऊ सप्टेंबर आणि अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख तेवीस सप्टेंबर. तर मित्रांनो, ही जी भरती आहे ही नऊ सप्टेंबरला यायला पाहिजे होती, पण मित्रांनो ही भरती आलेली नाही, कारण काही कारणास्तव ही भरती प्रक्रिया जी आहे हे थोड्या दिवसासाठी स्थगित करण्यात आलेली आहे किंवा पुढे ढकलण्यात आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा नाही की भरती येणार नाही, भरती शंभर टक्के येणार आहे, कारण आरक्षण सोडत झालेली आहे आणि लवकरच भरती प्रक्रिया सुरू पण होणार आहे. ठीक आहे. संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं होतं. तुमची नऊ तारखेला, अ, जाहिरात पण येणार होती. ऑफिशियल कारणामुळे ही भरती प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे. ठीक आहे. यामध्ये तुमची मुलाखत पण घेतल्या जाणार आहे, तुमची लेखी परीक्षा पण घेतल्या जाणार आहे. लेखी व मुलाखत गुणाच्या आधारे प्रारूप निकाल, म्हणजे तुमची लेखी आणि मुलाखत या दोन्हीच्या आधारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जात असते. ठीक आहे मित्रांनो, तर भरती आली की तयार व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. सध्या नऊ तारखेला जे भरती येणार होती, पण ही काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेली आहे. लवकरच ही भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस पाटील पदासाठी पात्रता काय असते, तर उमेदवार हा दहावी उत्तीर्ण असावा. ठीक आहे. त्याची जी वयोमर्यादा असते ते पंचवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत. ठीक आहे. या ठिकाणी पंचवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा मागितलेली आहे. आणि उमेदवार हा संबंधित गावचा स्थानिक व कायम रहिवासी असावा. म्हणजे तुमच्या गावात जर पोलीस पाटील पदाची भरती निघाली असेल तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. तर दुसऱ्या गावातला व्यक्ती दुसऱ्या गावात अर्ज हा भरू शकत नाही. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, तुमची एक्झाम जे होते त्या ठिकाणी लेखीसाठी ऐंशी गुण मिळतात आणि तोंडी मुलाखतीसाठी वीस गुण मिळतात. अशी एकूण शंभर गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी होते. आणि बघा, यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, गणित, पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य, बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी इत्यादी विषयाचा समावेश असतो. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जिल्हा विशेष म्हणजे जिल्ह्याची माहिती परीक्षेमध्ये विचारल्या जाते. ठीक आहे. आणि ऐंशीपैकी तुम्हाला छत्तीस गुण मिळवणे गरजेचं असते तोंडी मुलाखतीसाठी पात्र होण्यासाठी. तर अशा प्रकारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाते. तर मित्रांनो, आपण वेळापत्रक या ठिकाणी पाहिलेलं आहे. तुमची जी भरती नऊ तारखेला येणार होती ते काय कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेली आहे. पण याचा अर्थ असा नाही की भरती येणार नाही, भरती शंभर टक्के या ठिकाणी येणार आहे. तर झालं तर या महिन्यात शेवटी शेवटी ही भरती प्रक्रियेला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर भरती प्रक्रिया सुरुवात झाली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचला, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि जे विद्यार्थी दहावी पास आहे ते विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. ही भरती जी आहे हे तुमच्या गावामध्ये जे आरक्षण येते त्याच्या आधारावर होते. भरती जाहिरात आल्याबरोबर तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ बनवून पोहोचेल. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.